आपल्या समोर आपल्याला एक प्रश्न विचारत आहे, समजलं का? आता उद्देशिका आपण पठण केली, आपल्या हातात उद्देशिका आहे, बरोबर आहे? आपल्या हातात उद्देशिका आहे. तर आपण आता समजा एखाद्याला विचारू, आता तू उभा राहा बेटा, तुझं नाव काय? उभा राहा. आपण तो प्रश्न, तुझं नाव काय? जोरात बोल, मला ऐकवायला पाहिजे इथं. तुझं नाव काय? रोशन. फक्त रोशनच आहे काय? हा, रोशन शर्मा. वडिलांचं नाव काही त्याला लावत नाही काय? आईचं नाव काय? आपल्या भारतात तर आता असं झालेलं आहे, महाराष्ट्रात तरी पहिले आईचं नाव होतं काय हे? अरे होतं का? कशामुळे शक्य झालं? संविधानामुळे शक्य झालं. आईचं नाव बसू नको, थांब ना, काय एवढं काही घाबरतं काय? मी काय प्रश्न म्हणजे एवढं, तुझा जन्म कुठं झाला सांग? कुठे झाला? मूर्तिजापूर. आता तू कुठं राहता? आता मूर्तिजापूर राहता. मूर्तिजापूर कुठं आहे रे बाबा? मूर्तिजापूर कुठं आहे? हा, अरे बोल ना. अकोला कुठं आहे? महाराष्ट्र कुठं आहे? पाय म्हणजे ऍक्च्युअली हा पहिले पाय घड लावून राहिला. मी कुठं राहतो? मूर्तिजापूर. मूर्तिजापूर म्हटलं मग कुठं राहतो? अकोल्या जिल्ह्यात. पाय ऐका, अकोल्या जिल्ह्यात राहतो, मग राहतो कोणत्या राज्यात? म्हणते महाराष्ट्रात. मग म्हटलं महाराष्ट्र कुठं येते? आपण कुठं राहतो? भारतात. भारतात कुठं राहतो? आता दुसरा प्रश्न, घाबरू नको, आपण काही क्लास घ्यायला आपल्याला समजत आहे. मी तुमच्या मनातलं जे भीती आहे, आपण जे म्हणतो ना की संविधान संविधान संविधान, तर मी संविधान हे आपल्याला किती आवश्यक आहे. तुम्ही संविधानाच्या भरोशावरच इथं बसलेले आहे. मुलींनी तरी लक्षात ठेवायला पाहिजे की या देशामध्ये मुलींना शिक्षणाची सोय नव्हती, तर खास करून मुलींनी ते मुलींनी काय महिलांनी काय हे मानायला हवं. अरे देशामध्ये विदेशात महिलांना अनेक अधिकार मिळण्यासाठी लढावं लागलं, लढावं. पण भारत देश हा असा आहे की यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला संविधान लावून दिलं आणि सगळ्यांना एक समान केलं, चाहे ते महिला असो पुरुष असो. तुला पुढचा प्रश्न माझा असा आहे की तुला संविधान पाहिलं काय? संविधान तू पाहिलं आहे काय? पाहिलं नाही, बरोबर आहे. पाय याने संविधान नाही पाहिलं. आज किती वर्षाचा झाला तू?
वीस वर्षाचा झाला, यानं संविधान नाही पाहिलं. आपल्या सभागृहात बसलेल्या, खोटं बोलायचं नाही, मी प्रश्न विचारीन त्या संविधानातली, म्हणून ज्यानं पाहिलं असन त्यानंच हात वर करायचा. याच्यातल्या या सभागृहात जे लोक बसलेले आहेत त्या सभागृहातल्या सगळ्यांना माझा प्रश्न आहे की किती लोकांनी संविधान डोळ्यांनी पाहिलं आहे? हात वर करा ज्यांनी डोळ्यानं पाहिलं आहे की संविधान कसं आहे. डोळ्यानं पाहिलं की संविधान येले म्हणते बुवा, अरे पाहिलंच नाही म्हणा सर, हातात कुठून घेऊ? म्हणजे हा बोला, चालू झालं.